इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज प्रभागनिहाय आरक्षणाची फेर सोडत काढण्यात आली. त्यामध्ये 6 प्रभागातील 12 जागांवरील आरक्षणामध्ये बदल झाले, तर 16पैकी 10 प्रभागातील आरक्षणांमध्ये कोणताही बदल झाला नाही. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीची मोठी उत्सुकता आहे. 16 प्रभागातील एकूण 65 जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत झाली, पण ओबीसी प्रवर्गातील महिला आरक्षण सोडत काढताना तांत्रिक चूक झाली होती. त्यामुळं ओबीसी प्रवर्गासह खुल्या महिला प्रवर्गाची फेर आरक्षण सोडत काढण्याचा आदेश निवडणूक आयोगानं दिला होता. या पार्श्वभूमीवर आज पुन्हा श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात फेर आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. इचलकरंजी महापालिकेत ओबीसी प्रवर्गासाठी एकूण 17 जागा आहेत. त्यातील 9 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रभाग 14 अ, 8 अ, 2 अ, 13 अ आणि 7 ब या जागांवर ओबीसी महिलांसाठी आरक्षण पडले. यापूर्वी पडलेल्या आरक्षणात 6 प्रभागातील 12 जागांमध्ये फेरबदल झाले आहेत. त्याचा काही जणांना फटका बसला असला तरी अनेकांना फायदा झाला. इचलकरंजीतील 10 प्रभागातील आरक्षण मात्र जैसे थे राहिलं आहे.